बीजप्रक्रिया करण्याचे फायदे.
बीजप्रक्रिया म्हणजे बियाण्यावर त्याच्या लागवडीपूर्वी करावयाची प्रक्रिया होय. त्यात बियाण्यांची पारख करणे, त्यातील सकस बिया निवडणे, त्यांवर लेपन इत्यादी योग्य प्रक्रिया करणे, त्यांची उगवणशक्ती तपासणे आदी बाबींचा समावेश असतो. बीजप्रक्रिया केल्यावर त्यांपासून वाढीव दर्जेदार उत्पन्न अवश्य मिळते. ही लागवडीपूर्व करावयाची एक सोपी पण परिणामकारक प्रक्रिया आहे. याने तदनंतरच्या कीटकनाशक फवारणीच्या खर्चात बचत होते.
बीजप्रक्रियेने बियाण्यांवरील फंगल, बॅक्टेरियल आणि व्हायरल रोगांच्या जोखमी कमी होतात, ज्यामुळे पिकांची वाढ निरोगी होते. प्रक्रियेत वापरलेल्या रसायनांमुळे बियाण्यांची उगवणशक्ती वाढते, ज्यामुळे शेतीतील उत्पादन क्षमता वाढते.
बियाण्यावर केलेली प्रक्रिया किडींना नष्ट करते किंवा त्यांचा प्रादुर्भाव कमी करते, ज्यामुळे पिकांच्या वाढीवर होणारे दुष्परिणाम कमी होतात.
काही प्रक्रियांमध्ये बियाण्यांना पोषक द्रव्यांमध्ये बुडवले जाते, ज्यामुळे अंकुरणाच्या वेळी पिकांना आवश्यक पोषक द्रव्ये मिळतात.
बीजप्रक्रियेने बियाण्यांचे कवच मऊ होते, ज्यामुळे अंकुरण जलद होते आणि बियाण्यांतील अंकुर लवकर बाहेर पडतात.
प्रक्रिया केलेल्या बियाण्यांमध्ये उच्च उगवणशक्ती असते, त्यामुळे कमी बियाण्यांचा वापर करूनही अधिक पीक मिळू शकते.
बियाण्यांची गुणवत्ता वाढल्यामुळे पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता दोन्ही सुधारतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक नफा मिळतो.
काही जैविक पद्धतींमध्ये वापरलेल्या नैसर्गिक घटकांमुळे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम कमी होतात.